तर आता आपण चाललोय girnar पर्वताकडे. सगळी टीम आपली गाडी पार्किंगला केलेली आहे. हे बघा, इकडे पार्किंग केलेली आहे गाडी.
आल्यावर पण फोटो काढा.
तर आता आपण चाललोय. इथे सर्व नाश्त्याची सोय आहे आणि इथं मंदिर असून. तर आता इथून आपली एंट्री झालेली आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह खूप आहे बघा. ही पहा, इथून एंट्री केलेली आहे आपण आणि इथून उडण खटोल्याचं तिकीट ऑनलाईन केलेलं आहे ऑलरेडी. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईनच करा, कारण की इकडे गर्दी असल्यामुळं मिळत नाही तिकीट जास्त करून. ऑनलाईन पूर्ण इझी प्रोसेस आहे. तर इथून लाईन बघा तुम्ही, ही आहे उडण खटोल्यासाठी लाईन. थोडं आपण पुढे जाऊन बघूया काय माहिती आहे मिळते ते. हे असं अशा लाईन्समध्ये बसवलं जातं. ही जी लाईन आहे 6 ते 7ची, 7 ते 8, 8 ते 9 असं लाईनमध्ये बसवलं जातंय. आता आपण चाललोय उडण खटोलाकडे. हे असं इथून आपण आलो आणि आता इकडे चाललोय. हा बघा girnar मॅप. तर आता उडण खटोलाला आहोत, अशी गर्दी आहे इकडे. तर आता आपण चाललो उडण खटोलाकडे आणि हे जाताना हे असं आहे. येथे उडण खटोल्याचं तिकीट, रिटर्न तिकीट 700 रुपये आहे रिटर्नमध्ये आणि एका साईडचं 350 तिकीट आहे. पण तुम्ही 10 मिनटात वरती अंबाजी टेम्पलपर्यंत पोचू शकताय. त्यासाठी तुमच्या जवळजवळ 6000 पायऱ्या तुम्ही चढून जाताय, म्हणजे तुम्हाला फक्त उरतात 2200 पायऱ्या उरतात तिकडून चढण्यासाठी. आणि उडण खटोला आपल्याला 10 ते 10 मिनटाच्या आतमध्ये आपल्याला अंबाजी टेम्पलपर्यंत पोचवतोय आणि खूप चांगला स्पीड आहे. खटोलामध्ये पहा तुम्ही, हे सगळे बसलेले आहेत मंडळी.
आपण चाललोय girnar पर्वतावर. आता हे आपल्याला
दोन बिजली का मारून नाही तुझ्या
बाबा स्पीड बघ, अरे शपथ, डेंजर स्पीड आहे रे.
हे काय राईड आहे का?
राईड सारखंच कारभार आहे हे.
म्हणून 7 मिनिटात पोहोचवतोय तो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती मोठं जंगल आहे, काय निसर्ग आहे, खूप सुंदर निसर्ग आहे.
खूप छान असं आहे, म्हणजे बघा तुम्ही ग्रीनरी पाहू शकता. आहे दुसरा रस्ता आहे.
आणि हे जंगल म्हणजे girnar पर्वताच्या बाजूला जे बोलतात ना girnar जंगल आहे, ते हे पूर्ण जंगल आहे.
हे नाही रस्तेच नाही, इकडनं चढतात लोक.
आणि आपण रोपवेच्या मार्फत तुम्ही पाहू शकताय खूप ग्रीनरी आहेत, खूपच सुंदर आहे. तुम्ही नक्की या व्हिजिट द्यायलाच हवी इकडे जाताना. तर मित्रांनो, इकडे आपण 8 ते 9 सकाळची वेळेचा टायमिंग घेतलेला होता आपण. आणि इकडे तिकीट आहे, रिटर्न तिकीट 700 रुपये. आणि खूपच सुंदर आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही जर बुकिंग करत असाल तर ऑनलाईन बुकिंग करा शक्यतो, कारण की इकडे खूप भीड असते, गर्दी असते. त्या गर्दीमुळं तुम्हाला तिकीट मिळण्यासाठी 1 ते 1.5 तास घालवावा लागेल. पण तुम्ही ऑनलाईन जर स्लॉट बुकिंग केलं तर तुम्हाला काही टेन्शन नाही आहे, तुम्ही इमिजिएटली एंट्री करू शकताय.
वाचवले, धन्यवाद.
मित्रांनो, आपण चाललेलो आहोत दत्तगुरूंच्या दर्शनासाठी girnar पर्वतावर. श्री दत्तगुरू महाराज शेवट इथंच आलेले ते, आणि असं मान्यता आहे की दत्तगुरू महाराज अजूनपर्यंत इकडेच आहेत, म्हणून इथे खूप गर्दी असते दर्शनासाठी. आणि नक्की दत्तगुरूंच्या दर्शनाला यावं असं मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला हा ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही डिटेल्समध्ये तुम्ही पाहू शकताय आणि येऊ शकता इकडे. एक एक करून चल चल.
एक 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 एक, चल चल चल.
फिरायला बरोबर फास्ट.
हा या, इथं खायला पण आहे.
तर मित्रांनो, आपण उतरलेलो आहे. आता आपण अंबाजीचं दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत girnar पर्वताकरता. हे आहे अंबाजी मंदिराजवळून व्ह्यू. इथं आपण उतरलो उडण खटोलाकडून आणि आता चाललोय girnar पर्वताकडे. तर आपण आता girnar पर्वत चढायला चालू केलेला आहे. तर मित्रांनो, आता एवढं डिस्टन्स आपण आलो आहे, तुम्ही पाहू शकता या मंदिरापासून इथपर्यंत आलो आहे. 10 मिनटं लागली इथपर्यंत यायला.
बाकी
2200 पायऱ्या आहेत, 2200, 2200 जायला, 2200 यायला. आम्ही दोघे आहोत. इथे आता आपल्याला गोरक्षनाथांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण पुढे जातोय गोरक्षनाथ चंद्रचरण पादुका घ्यायला. तर हे पहा दत्तगुरूंचं मंदिर आणि आपलं अर्ध चढून झालेलं आहे.
ફોટા પાડવા ગઈઢા માણા ચાલે ક્યાં? ઉતરવું કેવી રીતે ભાઈ?
तर मित्रांनो, आता पुन्हा उतरणार आपण आणि पुन्हा चढणार आहोत. अशा प्रकारे girnar पर्वतावर आपल्याला जायचं आहे दत्तगुरूंच्या दर्शनाला. मित्रांनो, आता आपण फक्त 10 मिनिटच्या अंतरावर राहिलेलो आहोत. हे जे खाली आहे असं आपण चालत येऊन खाली कमंडलूचं आहे इकडे आणि आता इथे जाणार दत्तगुरूंच्या इथे. आता खूप लाईन आहे, सिंगल लाईन आहे इकडे. हे बघा, पब्लिक बघा किती आलेलं आहे girnar पर्वतावर चढायला. gurudev Dutta दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
अक्षित बघ, एज बघ त्यांची काय आपण बघ. ते बघ अक्षय मामा वरती बघ आला.
पहा मंदिर आणि हे आहे सीन. ते एवढी लाईन आहे.
मला दिसला.
आमचं दर्शन झालेलं आहे आता.
एवढ्या खाली बसले लोक.
दर्शन झालं आणि वरती काही मोबाईल अलाउड नाही आहे. मस्त दर्शन झालं आमचं. ही बघा, अजून गर्दी अशी चालू आहे.
थांब वरुण, वरुण थांब.
खूप छान दर्शन झालेलं आहे.
हो एक हो हो हो.
आता आपण परतीच्या प्रवासाला चालू झालेला आहे. सुंदर अशा नजाऱ्याने दर्शन चांगलं झालेलं आहे.
सरांचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स असेल.
अशी ही सेवा पण इकडे आहे.
साईडला बस बच्चा.
पालखीत पण तुम्ही जाऊ शकताय. हे बघा, असे पालखीवाले आहेत इकडे. तर आता मंदिरातून आम्ही खाली उतरत आहोत. मंदिरात खरंच खूप सुंदर मूर्ती आहे. मंदिरामध्ये मोबाईल अजिबात अलाव नाही आहे. म्हणजे तुम्ही मोबाईल जरी बाहेर काढला तरी पण तिकडे मोबाईल काढल्या काढल्या ते घेऊन फेकून देत आहेत. म्हणून तिकडे मंदिरामध्ये मोबाईल अलाव नाही आहे आणि काढू पण नको. आणि महत्त्वाचं म्हणजे दर्शन घेताना सिंगल लाईनने तिथे दर्शन घेतलं तर लवकर दर्शन होतं. आता आमचं दर्शन झालेलं आहे, निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाकडे. आणि आम्हाला 9 वाजता चालू केलं चढायला 9 वाजून 10 मिनिटात आणि आत्ता वाजलेले 10:10 एक सेकंद. तर आपला ब्लॉग इथे समाप्त होत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.